चळवळीची धुरा भीमाने दिली जयांच्या शिरी, त्यांनीच हो भीमरायाच्या सुरी खुपसली उरी. भीमरायाच्या संघटनेचे तुकडे तुकडे केले, भीमाशी बेईमानी, अरे थू तुमची जिंदगानी.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भीमांजली या कार्यक्रमातून अभिवादन करण्यात आलं होतं आणि हा भीमांजलीचा कार्यक्रम जो आहे तो ज्येष्ठ ख्यातनाम गायक नागसेनदादा सावदेकर यांचा या ठिकाणी कार्यक्रम होता. ते वामनदादा कर्डक यांचे शिष्य आहेत. त्यांच्याकडनं आपण या अभिवादनाच्या निमित्तानं जाणून घेऊया की दादा, आपण बघतोय की सगळं समाजामध्ये जे आता चाललेलं आहे, पहिल्यांदा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं काय सांगा?
महापरिनिर्वाण म्हणजे बाबासाहेबांना आज मी एवढंच सांगेल की बाबा 68 वर्ष झाले बाबासाहेबांना जाऊन, तरीही आजही आपण कसं म्हणजे चैत्यामध्ये जातो, बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि येतो. आपण तिथून एक ऊर्जा घेऊन येतो. समाज आपला ही ऊर्जा अशी की बाबा आम्ही काहीतरी करू, आम्ही काहीतरी करून दाखवू, पण दिशा देणारं मला कोणी म्हणजे दिसत नाही. असं वामनदादांनी जे मला सांगितलं ते, प्रतापसिंग दादांनी जे सांगितलं ते, कारण मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून गाणे गातो आणि त्यांचा तोच मला एक आदर्श आहे. हा, माझ्या आईवडिलांची शिकवण, माझ्या भावांची शिकवण आणि शेवटी समाजामध्ये राहून मी हे सगळं म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतो.
बाबासाहेब म्हणाले होते की माझ्या 10 भाषणापेक्षा तुमचे एक गाणं जे आहे ते समाज प्रबोधनासाठी खूप महत्त्वाचं आहे, परंतु तुम्ही वामनदादाची लाईन धरली, तुमच्यानंतर काय?
कसं आहे माहीत आहे का, ही एक ऊर्जा आहे, या ऊर्जामधून कोणी ना कोणी निपजत राहते पुढे. पण मी फक्त एवढं सांगेल की वामनदादांनी आयुष्यामध्ये कधी पैसा कमवला नाही, प्रतापसिंग दादांनी कधी पैसा, मी तर बरं नोकरी सोडून दिलेली आहे. वामनदादांच्या म्हणजे मी दादांना बोललो की म्हटलं ये इतना पेमेंट लेके क्या करेगा, तू बोले फिर क्या करेगा, तू बोले गली बोळे में गाना गा के पेट भरेगा, म्हटलं भरेगा ना, वामन कर्डक जीता है तो हम क्यों नहीं जिएंगे. हा, आणि ते एक शिदोरी. आणि ज्या दिवशी माझा म्हणजे मी रिझाईन केली नोकरीला, त्या दिवशी दादा माझ्या घरी होते. माझी रिझाईन पास झाली तेव्हा मला आनंद झाला. दादा रडत होते माझ्या घरात, माझी मिसेस आणि दादा, की यार इतनी बड़ी जिंदगी है, बोले क्या करेगा, बोले गाना बिना गा के पेट भरेगा, मैं रुला मत मेरे को. आणि त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, प्रतापसिंग दादांनी तेवढंच प्रेम केलं. हा, आणि त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत आलो. म्हणजे आज जी मी आहे ते त्यांच्यामुळे आहे केवळ.
आजचे आपण गायक जे बघतोय की स्वतःला प्रबोधनात्मक गायक म्हणतात, परंतु तुम्ही जे आता गाणं म्हणले ना की जागा असावं आणि भीमा तुझ्या हे वैऱ्याच्या दारात जाऊन पंक्तीला बसू लागली, तर हे आज जे प्रबोधनात्मक गायक जे आहेत ते वैऱ्याच्या पंक्तीला जाऊन बसताना दिसत आहेत, काय सांगाल तुम्ही?
मी वैयक्तिक कोणा गायकाला असं म्हणणार नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही जे घेतलं आई वडिलांकडून, आमच्या घरातून, तसं सगळ्यांनी जर केलं तर बाबासाहेबांच्या कार्याला फार मोठा हातभार लागेल. कारण हे कसं म्हणून राहिलं माहिती आहे का, एवढे पैसे घेतले तेवढे पैसे, मी एका फोनवर आलो हो, इथं जे आलो मी एका फोनवर आलो, एवढ्या लांबून आलो मी, माझं हे हे झालेलं आहे. ही चळवळ आहे, चळवळीचं काम थांबत नसते. लोक पैशाची चळवळ करतात, आम्ही आमच्याकडे तसं काही नाही. आम्ही समाधानी आहोत. बाबासाहेब आई वडील बाबासाहेब भगवान बुद्धांचा आशीर्वाद पाठीशी आहे, आम्ही त्याच्यामध्ये समाधान.
आता हे आत्ताच्या काळातले काही नवयुवक गायक आहेत, युवक गायक आहेत, त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का ते वामनदादाचा वारसा किंवा प्रतापसिंग बोदडेंचा वारसा पुढे चालवत आहेत असं वाटतंय तुम्हाला?
हे कसं असते माहिती, अंगीकारायला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत अंगीकारत नाही, कारण जोपर्यंत तुम्ही आत्मसात करत नाही, तुम्ही बाहेर किती चांगले असले तरी तो काही विषय येत नाही. पण तुम्ही आत्मसात करून समाजाचं प्रबोधन करायचं हे शिकले तर मग तुम्हाला ते कळेल की बाबासाहेब काय. अजून बाबासाहेब समजला नसेल त्याला आपण काय करायचं, हे होऊ शकते ना. मग नुसतं गाणं म्हणायचं, पण त्यात नुसतं गाणं नाही ना. मी वामनदादाचं गाणं म्हणजे हा अभ्यास आहे, ही स्टडी आहे. आम्हाला जास्त बोलायचं काम नाही, मी पहिला सांगितलं. नाही तर मग गाणंच समजणार नाही लोकांना, मग ते समजावून सांगावं लागते, मग गाणं कशाला गायचं. म्हणजे तो एक वामन दादा प्रतापसिंग दादा का गाणं बोलू तो एक सोच आहे, ते ऐका, इथं आणा, मंथन करा आणि तसे वागा, अशातलं आहे ते.
आपण एक प्रबोधनकार आहात, प्रबोधनात्मक गाणे करता, जागृतीत्मक तुम्ही गायन करता. तर आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याचा रिझल्ट बघितला आणि आज शपथविधी झालेला आहे म्हणजे काल, तर हे सगळं चित्र बघून तुम्हाला काय वाटतं?
मला कसं म्हणजे आपण आपलं त्यात काहीच नाही ना, काय आपलं सांगा.
75 वर्ष.
वैयक्तिक बाबासाहेबांच्या म्हणजे पक्षाचं कोणी आहे का, त्याच्यात आहेत 13 आमदार आपल्या जातीचे आहेत, ते त्यांच्या हिमतीने निवडून आले असतील असं तेही म्हणतील ना की आम्ही आमच्या बलबुत्यावर आलेलो. हा, पण बाबासाहेबांच्या लोकांचं काय, हा मरेपर्यंत प्रश्न विचारलेला आहे वामनदादांनी. हे काय भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, हा? आम्ही असंही म्हणतो मग, चळवळीची धुरा भीमाने दिली जयांच्या शिरी, त्यांनीच हो भीमरायाच्या सुरी उपसली उरी.
भीमरायाच्या संघटनेचे तुकडे तुकडे केले, भीमाशी बेईमानी अरे तू तुमची जिंदगानी, असं येते आम्हाला, असंही आमचं गाणं आहे.
शेवटचं आहे की आता हे सगळं तुम्ही फार वामनदादांच्या पट्टीतले तुम्ही गायक आहात आणि आज जर मी तुम्हाला म्हणालो की आपण तमाम भारतीयांना, बौद्धांना काय संदेश द्याल, तर आपण काय संदेश द्याल?
मी एकच सांगेल की आपण सगळे संघटित राहा. सगळा समाज संघटित असला तर त्याला काही धोका नाही, असं माझं मत आहे. म्हणजे सगळ्यांनी एकवटून राहिलं पाहिजे आणि बाबासाहेबांचं कार्य करत राहायचं, धार्मिक कार्य करायचं, हां, आणि याच्यातून आपण नक्की म्हणजे प्रगती करू शकतो, असं माझं मत आहे.
आपण बघतोय की आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने किंवा बुद्ध जयंतीच्या अनुषंगाने सामन्यांचा प्रकार आहे आणि आजकालचे सामने जर बघितले तर प्रबोधन कमी आणि धांगडधिंगा जास्त आहे. तर असे प्रबोधन, असे जर सामने चालत राहिले आणि असे जर गायक निर्माण होत राहिले तर तुम्ही जे म्हणालात की हे सगळं बदललं पाहिजे किंवा त्यांनी अंगीकारलं पाहिजे, ते असं होईल असं वाटतं तुम्हाला? किंवा तुमचा गायकांना, नवयुवक गायकांना काय संदेश असणार?
कसं आहे माहित आहे का, आता आपण हे जे सामने आता बंदच व्हायला आले, सामन्याचा आता जमाना गेला. आता सिंगल म्हणजे जा कार्यक्रम करा, प्रबोधन करा समाजाचा, उद्या हेही बंद होईल ना, याची भीती बाळगून जर त्यांनी व्यवस्थित काम केलं बाबासाहेबांच्या चळवळी, तर ही चळवळीचं कार्य अहो म्हणजे रात्रंदिवस चालू राहील. हां, नाही तर तेच नाही केलं. आणि हे आता मला काही कोणाला दोष द्यायचा नाही, पण माझ्या कानावर बरंच काही येते कलाकारांबद्दल, हे ते सगळं. आपण आम्ही म्हणतो नाही, आम्ही आमचं मिशन होतं, आम्ही नोकरी त्यागली, मरेपर्यंत तेच करणार.
एक संदेश म्हणून चार ओळी, संदेश म्हणून एक चार ओळी.
कसं आहे माहिती आहे का, गाण्यात सांगू की कशाला,
धन्यवाद.
आता गाणे तर लय झाले. चार ओळी संदेश म्हणून त्यांच्या चार ओळी. मी नदी निघाले, मी नदी निघाले, मी नदी निघाले, मी नदी निघाले भीमसागराकडे ग, मी नदी निघाले भीमसागराकडे ग, मी नदी निघाले भीमसागराकडे. कामनात झुरती, कामनात झुरती इथले डोंगर कडे ग, कामनात झुरती इथले डोंगर कडे ग.
धन्यवाद नागसेन दादा. आपण अत्यंत प्रबोधनात्मक अशी गाणी गायली आणि लोकांना उत्साह आणि काहीतरी घेऊन गेलं पाहिजे अशा पद्धतीचे तुम्ही हे सगळा कार्यक्रम केलेला आहे. तुम्ही Jagruti Newsला वेळ दिला आणि दिलखुलास आमच्याशी गप्पा मारल्या, त्याबद्दल आपले पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.